बातमी क्रिकेट विश्वातील. टीम इंडियाचे दमदार कमबॅक, इंग्रज दोनशे सत्तेचाळीस धावांवर ऑल आऊट. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यातील पाचवा कसोटी लंडन ओव्हल येथे खेळला जातो आहे. पहिल्या डावानंतर पिछाडीवर असलेल्या भारतीय संघाने इंग्लंडला दोनशे सत्तेचाळीस धावांवर ऑल आऊट करत सामन्यात टीम इंडियाने दमदार कमबॅक केले. वेगवान गोलंदाज मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णाने घातक गोलंदाजी करत चार चार विकेट घेतल्या. दुसऱ्या डावात भारतीय संघाने पंच्याहत्तर धावांवर दोन विकेट गमावल्या आहेत. ओपनर जयस्वाल एक्कावन्न धावांवर खेळत आहे. पहिल्या डावाच्या आधारावर इंग्लंडला तेवीस धावांची आघाडी मिळाली होती. म्हणजेच भारतीय संघाच्या आता बावन्न धावा झाल्या आहेत. आठ विकेट हातात असताना भारत किती धावांचे लक्ष्य उभारतो ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.